गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
राती जेवली घाई घाई आणि तिला मटण पचलं नाही. या मटण मच्छी पायी कर्ज झालं वत डोई. हौशे, अगं ये हौशे, उठ ना ग हौशे, कायला टेन्शन एवढं घेतलंस? कर्ज मीच फेडणार होतो ना ग हौशे, पैसे व्याजानं काढणार होतो ना ग हौशे, तुला सोन्यानं मडवणार होतो ना ग हौशे, नवे दागिने घडवणार होतो ना ग हौशे.
ए बाबा, अरे बस, गप बस आता. शांत हो, शांत हो. हे बघ, रडू नकस. आता दुसरी बायको करशील ना, तिला कर की दागिन.
अव दुसरी केली म्हणून तर ही मेली. गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
या ग बायानो धावा आणि तिच्या डोक्याला शॅम्पू लावा, गार पाण्यानं आंघोळ घाला, लई गरमास होती तिला. अगं या हौशे, बोलला काहीतरी, काय पाहिजे ते बोल ना ग. तुला पावडर लाली आणू का ग हौशे, किरीम भारी वाली आणू का ग हौशे, तुला प्रफुलची साडी आणू का ग हौशे, तुला न्यायाला गाडी आणू का ग हौशे.
भाऊ, ए भाऊ, अरे किती रडतोस रे बायकोसाठी हा? अरे तुझी हौस आहे ना, मग आणखी गाडी.
अहो त्या गाडीची सोय मी आधीच केली आणि गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
तू खरंच गेली का बर? मला वाटत नाही खरं. अगं नाही भरवसा तुझ्यावर, किती रडू मी मड्या भोर. हौशे, ये हौशे, उठू नको बरं का, मला लय भ्या वाटतंय बघ. घट्ट रशी नाहीच आवळून बांधा मड, उघड्या डोळ्यानं बघतीया माझ्याकडं, हिला पाहून माझं अंग झालं या जड, काय करू मी उडते छाती धडधड.
हे बाबा, घाबरायचं नाही हा. अरे अरे, मेलेली माणसं कधी उठत्यात होय? येडा कुठला. अरे हे विचार डोसक्यातनं काढ आणि धीर धर बाबा, धीर धर.
धीर धरू मी कुठवर, येळ बघा लई झाली. अहो गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
हौशे सपनात येऊ नको आणि मला भ्यावते जाऊ नको, मला झुरणीला लावू नको आणि तर भटकत राहू नको. हौशे डायरेक्ट स्वर्गात जावं हौशे, इथं कोण तुला भेटणार नाही ग हौशे, तुझ्या माग कोण येणार नाही ग हौशे, आईची शपथ खोट बोलणार नाही ग हौशे, तुझ्या साड्या सवतीला देणार नाही ग हौशे.
दादा, ये दादा, आता बस झालं, लय येळ झाला बघ. अरे सारे लोक खोळंबल्यात, पोटात आग पडली बघ, चहा नाही का नाश्ता नाही. अरे असं काय करतोय येड्यावानी? चल उचलू दे बरं का आम्हाला तिरडी.
अहो उचला ना लवकर, कुणी मनाई केली आणि गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
हौशे नीट सांभाळून जाय बरं का हौशे, वापस येऊ नको तुला माझी शपथ आहे.
गेली याची
ए बाबा नो, तिला नीट जाणार रे, नाही तर वापस उठून यायची.